जीवन प्राधिकरणाची वाजत गाजत काढली प्रेतयात्रा. आर्वीत पाणी प्रश्न पेटला. मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती. राष्ट्रवादी अजितदादा गट जनसंपर्क कार्यालय दिलीप पोटफोडे यांच्या कार्यालयातून निघाली ही यात्रा. आठवडी बाजार, गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, इगल चौक, जाजूवाडी मार्गाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात धडकली. उपविभागीय अभियंता होते अनुपस्थितीत. पाणी पुरवठा मंत्र्यांना पाठविले निवेदन. आर्वी येथे पाणी प्रश्न पेटला असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार विचाराचे पदाधिकारी, सैनिक आणि नागरिक पाणी प्रश्नावर आक्रमक झाले. दिलीप पोटफोडे यांच्या जनसंपर्क कार्यालयातून दुपारी 12च्या दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची प्रेतयात्रा काढण्यात आली. पाणी पुरवठ्याच्या कामाचा दर्जावर दुर्लक्षितपणा यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. ज्या ठिकाणी पाणी पोहोचत नाही त्या ठिकाणी पाणी पोहोचवण्याची मागणी करून महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांना कनिष्ठ अभियंता इंगळे आणि उपस्थित अधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन पाठविण्यात आले. उपविभागीय अभियंता हे अनुपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली.
अरे एक मिनिट.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं करायचं काय? महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं करायचं काय? महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं करायचं काय? भ्रष्टाचारी कंत्राटदाराचं करायचं काय? भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय? घोळ करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
नमस्कार, मी दिलीप गीता शामरावजी पोटफोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार विचार, आर्वी विधानसभा अध्यक्ष, जिल्हा वर्धा. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आर्वी शहराच्या ज्वलंत प्रश्नावर निदर्शने आंदोलने करण्यात आली. या निदर्शने आंदोलनामध्ये प्रामुख्यानं आर्वी शहराची सर्वात ज्वलंत असलेली समस्या पाण्याची समस्या. आर्वी शहरात पाण्याचा प्रश्न अक्षरशः पेटलेला आहे.
आर्वी शहरातील विविध वार्डातील विविध प्रभागातील नागरिकांनी अनेकदा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयामध्ये जाऊन आपल्या व्यथा मांडल्या, निवेदनं दिली, पत्र दिली, तक्रारी सादर केल्या, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या वतीनं कोणत्याही तक्रारीची, निवेदनाची दखल घेतल्या गेली नाही. त्यामुळं वेगवेगळ्या विभागातील, प्रभागातील, वार्डातील, परिसरातील नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आर्वी विधानसभा क्षेत्रातील या माझ्या जनसंपर्क कार्यालयाला भेटी दिल्या, अनेक निवेदने दिली आणि त्यामुळं मी सुद्धा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना विनंती केली, निवेदनं दिले, त्यांना अल्टिमेटम दिला की आर्वी शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न तात्काळ सोडवा, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं मुजोर विभाग कोणतीही दखल घ्यायला तयार नाही. आणि त्याचाच प्रत्यय म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या मुरदाड कारभाराची मयत आज शहरातील प्रमुख चौकातून काढण्यात आली. याही पुढे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांना आम्ही 7 दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. या 7 दिवसामध्ये आर्वी शहराच्या संबंध भागामध्ये, परिसरामध्ये पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे, नियमित झाला पाहिजे. पाणी पुरवठ्याची वेळ ही सकाळी 7 ते 10पर्यंतच असली पाहिजे आणि आर्वी शहरातील नागरिकांवर लादलेले खोटे, अवाजवी, अवास्तव बिल हे रद्द झाले पाहिजे, ही आम्ही आज भूमिका घेतली आहे. त्या 7 दिवसात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आर्वी विभाग जर दुरुस्त झाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आक्रमकपणा पुढे यांना परवडणार नाही, हा इशारा आम्ही आज दिला आहे.